गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याशी संबंधित महापुरुषांबद्दल अवमानजनक वक्तव्य केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटनांनी यंदाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चांगलंच गाजलं. त्यासोबत राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. उदाहरणच द्यायचं झालं तर अभिनेता राहुल सोलापूरकर याने एका पॉडकास्टमध्ये असं वक्तव्य केलं होतं की शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून सुटका करून घेण्यासाठी मुघल सरदारांना लाच दिली होती आणि ते फळांच्या टोपल्यांमध्ये लपून पळालेच नाहीत. त्यांच्या या वक्तव्याने शिवभक्तांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. त्यानंतर प्रशांत कोरटकर यानेही इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन करून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह विधान केली, जेणेकरून थेट दोन जातींमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. याचमुळे राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर या दोघांविरोधात गुन्हे दाखल झाले आणि कोरटकर तर सध्या तुरुंगात आहे. एवढंच नाही, याशिवाय समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनीही औरंगजेबाचं समर्थन करताना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केली होती. त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई झाली. परिणामी अबू आझमींना महाराष्ट्र विधानसभेतून तात्काळ निलंबित करण्यात आलं. या सगळ्या घटनांमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली, अशा वक्तव्यांमुळे समाजात तणाव निर्माण होतो आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतो. याच पार्श्वभूमीवर भाजपचे खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज udayanraje bhosale यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलंय की लवकरच आता महाराजांबद्दल होणाऱ्या अवमानजनक वक्तव्यांविरोधात कायदा अस्तित्वात येणार आहे आणि याची घोषणा स्वतः केंद्रीय गृहमंत्री amit shah हे किल्ले रायगडावरून करणार आहेत. या महत्त्वाच्या कायद्यामागे खासदार udayanraje bhosale यांची काय भूमिका आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानजनक वक्तव्य करणं चुकीचंच आहे आणि कोणी चुकीचा इतिहास सांगून सामान्य लोकांना इन्फ्लुएन्स करत असेल आणि काहीही बेताल वक्तव्य करत असेल तर यात udayanraje bhosale यांनी बोलणं गरजेचं होतं आणि अगदी तसंच झालं. या सगळ्या प्रकरणावर छत्रपती घराण्याचे वंशज आणि साताऱ्याचे खासदार udayanraje bhosale यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी थेट राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आव्हान दिलं की अशा लोकांवर कठोर कारवाई व्हायला हवी. पुढे ते असंही म्हटलेत की शिवाजी महाराजांबद्दल वारंवार आक्षेपार्ह विधान केली जातात, सरकार काय बोळ्याने दूध पितं का? त्यांनी सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींना एकत्र येऊन विशेष अधिवेशन बोलावण्याची आणि तात्काळ कायदा तयार करण्याची मागणी केली आहे. udayanraje bhosale यांनी यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली होती. त्यांनी शाह यांच्याकडे एक निवेदन सादर केलं, ज्यात त्यांनी अशी मागणी केली की शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा अवमान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करावा. मुळात हा कायदा अजामीनपात्र असावा आणि त्यात किमान दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद असावी असंही त्यांनी सुचवलं.
त्यांचं म्हणणं होतं की अशा कायद्यामुळे समाजात वाद निर्माण करणाऱ्या आणि इतिहासाची विटंबना करणाऱ्या लोकांना चाप बसेल. आता udayanraje bhosale यांनी नवीन माहिती दिली आहे की हा कायदा लवकरच अस्तित्वात येणार आहे. त्यांनी सांगितलंय की येत्या बारा एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने किल्ले रायगडावर एका विशेष कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या कायद्याची घोषणा होणार आहे. आता जाणून घेऊयात हा कायदा नेमका कसा असू शकतो. याबाबत अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाहीये, पण उदयनराजे यांच्या मागणीनुसार हा अजामीनपात्र कायदा असेल, ज्यात अवमान करणाऱ्यांना किमान दहा वर्षांची शिक्षा होऊ शकेल. याशिवाय असा कायदा करताना ऐतिहासिक तथ्यांचा आधार घेतला जाईल, जेणेकरून कोणीही मनमानी वक्तव्य करू शकणार नाही. हा कायदा केवळ शिवाजी महाराजांपुरता मर्यादित नसेल, तर संभाजी महाराज आणि एकंदरीत मराठा साम्राज्याशी संबंधित महापुरुषांचा अवमान रोखण्यासाठी तो असेल. शेवटी काय, खासदार udayanraje bhosale यांनी या प्रकरणात पुढाकार घेऊन सरकारवर दबाव आणला आणि आता त्याला यश येताना दिसतंय. त्यामुळे बारा एप्रिलला किल्ले रायगडावरून amit shah काय घोषणा करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.